आपण झालं आता चिकटं खायला, म्हणजेच रानमेवा, त्याला दुसरं नाव आहे खरंबा. चला आपण आता जाऊ. तुमच्या इकडे त्याला काय म्हणतात कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. काय जी बाई आपली विहीर आहे, आपण इकडं कधी पण पाणी पिऊ शक पाणी झाड आहे, आपण तिथे जाणार आहे आता. पाहू शकता कोणाला लईच वाटलं आंघोळ करायचे तर आंघोळ करायला इकडे येऊ शकता. हॅलो. आणि या बाई आपण ना गुरांचा जनावरांसाठी पाणी साचून ठेवलं आहे, आपण जाऊ शकता. इथे पण आहे आणि वरती पण आहे. तुम्ही पाहू शकता आमच्याकडे नवी पाईपलाईन झाली आहे आणि आता इकडं थोडं जवळ राहिले, आपण जाऊ आणि चिकटा खाऊ. हे आहे इकडचं जंगल आणि शहरातून गावी आलो वेगळीच मजा राहते, म्हणून आम्ही आलो फिरायला आज चिकटा खायला. त्या दिवशी आम्ही इकडं पार्टी केली होती, तुम्ही पाहू शकता. आम्हाला खालून तिकडून इकडं वर यावं लागलं, त्याचं कारण तुम्हाला माहीत आहे. आपण खाऊ खरंबा. आलोय आपण जवळ आता आणि आता आपण जाऊ खरंबा खायला. आणि ते खरंबाचं झाड ते वरती, आता आपण वरती जाऊ.
आलोय आपण जवळ आता. मी ते खोडून राहिलो, तुम्हाला दाखवतो मी. तुम्ही पाहू शकता पाहिजे. याला तुमच्या इकडे काय म्हणतात कमेंट करून सांगा. इकडे कर ना. तुम्हाला वाटत असेल खायचे तर आमच्याकडे येऊ शकता. आणि बघू शकता झाड हे हिरवं असलं की कच्चं राहतं आणि असं काळं झालं की पिकलेलं असतं. आपण खुडतो आणि तुम्हाला दाखवतो किती खुडले आम्ही. तुम्ही प- तोपर्यंत पाहून घ्या. परत सांगतो तुम्हाला, तुमच्या इकडे याला काय म्हणतात कमेंट करून सांगा, विसरून जाऊ नका. हे बा आपण एवढे खुडले, अजून खुडायचे बाकी आहेत. तुम्हाला कसे वाटते गावची मजा? आपण एवढे खुडले, आता आपण घरी जाऊ. आम्ही एवढे खुडले, आता आम्ही घरी जातो. पाहू शकता तिथे अडचण जागा आहे, तरी पण आम्ही आलोय. आपण एवढे खुडले, पण कमेंट करून सांगा, तुम्हाला मी परत सांगतो. चला, आम्ही एवढे खरबा घेऊन आले, म्हणजे चिकटा आणि तो रानमेवा असं त्याला म्हणतात. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद.